चिंचोली येथील तलाठी शिवलिंग गंठोडने शेतकऱ्यांना अपमानास्पद शिवीगाळ केल्याप्रकरणी शेतकऱ्यांनी दिली तक्रार. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे चिंचोली येथे गोदावरी नदी काठच्या जमिनी हजारो एकर पाण्याखाली बुडाले आहेत. तलाठी शिवलिंग गंठोड, तलाठी सज्जा बेलूर बुद्रुक यांनी पंचनामा करण्यासाठी आले होते. नुकसानग्रस्त शेतकरी तलाठी यांना पंचनामा करण्यासाठी बोलवत असता तलाठी यांना आम्हाला तुमचे पंचनामे करायचे नाहीत म्हणत अपमानजनक शिवीगाळ केल्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. तलाठी यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी तक्रार केराबाई वासनीकर, संदीप मस्के, प्रकाश मस्के, माधव मस्के, गंगाधर वासनीकर, शंकर वासनीकर, लक्ष्मण वासनीकर, मारुती वासनीकर यांनी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन धर्माबाद येथे दिली आहे.
आम्हाला काय काय मारामारी करायला काय?
बघून घेतो तुला तुला बघून घेतो मी.
म्हणून आल्या तुम्ही गंठोड म्हणून मारामारी करायला आल्या काय तुम्ही?
हा.
हेच गावात मारामारी करायला आल्या?
हा. तुला काय समोर असतं तू? माहित होय. अबे, सरकारची नोकरी सोडून टाक. नोकरीचं काय लावलं असतं?
तुम्हाला निलंबित करण्यात गेला ना म्हणा.
पण निलंबित झालं तर माझा काय शाटा वाकड होणार आहे? कोणतं काय काय होणार आहे? काय घोटाळा केला तर वाकड होईल की.
राईट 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 तेवढंच पाहिजे आम्हाला.
हा मग
तुम्ही ह्याच गोष्टी बोलायला आल्या नाही तर तुम्ही.
हा, निलंबित झाल्यावर बघ.